मंडळी राम राम. ओळखलं का? मीच तो पीसीएमसीचा बंड्या. बरोबर ओळखलं मंडळी, तुम्ही खूप लवकर खूप प्रेम दिलं. तर मी आज आहे चिंचवड गावात आणि आज चिंचवडमधल्या एका भाजपच्या अशा कार्यकर्त्याचा वाढदिवस आहे. जेव्हा पिंपरी चिंचवडमध्ये भाजपचं भ माहिती नव्हतं तेव्हापासून ते भाजपचे एकनिष्ठ आहेत. म महेश कुलकर्णी हे पिंपरी चिंचवडच्या भाजपचे अत्यंत निष्ठावंत आणि जुने कार्यकर्ते, पक्षनिष्ठ असं ज्यांच्याबद्दल बोललं जातं, त्या महेश कुलकर्णींचा आज वाढदिवस आहे का? नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मला ओळखलं का?
ओळखलं, बंड्या, पिंपरी चिंचवडचा.
मी आज चिंचवड गावात आलो होतो, प्रभाग क्रमांक अठरात.
बर.
तर काय आमच्या कानावर काही चर्चा येत आहेत, वातावरण इलेक्शनचं धुमाळा सुरू आहे. आम्ही असं ऐकलं तुम्ही इच्छुक आहात, तर खरं आहे का? तुम्ही खरोखरच इच्छुक आहात का?
हो, खरं आहे. या ठिकाणी पिंपरी चिंचवडच्या महापालिकेच्या निवडणुकीची तयारी खरं तर या दोन हजार सतराला झाल्यानंतर दोन हजार बावीसला मुदत संपली होती, पण मागील सरकारच्या उद्धव ठाकरे महाआघाडीच्या सरकारच्या काळामुळे या निवडणुका पुढे गेल्या आणि या निवडणुका पुढे गेल्यानंतर ते वातावरण गढूळ झालं आणि आता पुन्हा देवेंद्रजींचं सरकार आल्यानंतर या निवडणुकीची तयारीचं वातावरण सुरू आहे आणि कोर्टाच्या आदेशानुसार निवडणुका घेण्याचं सरकारने निश्चित केल्यामुळे आता आम्हा कार्यकर्त्यांचा आशावाद निश्चितपणाने उदयास आलेला आहे की या निवडणुका जानेवारीपर्यंत फेब्रुवारीपर्यंत होण्याची महापालिकेची शक्यता आहे.
इलेक्शन होईल तेव्हा होईल, पण तुम्ही इच्छुक आहात का ह्यावेळेस?
हो, मी प्रभाग क्रमांक अठरा, चिंचवडगाव, गावठाण, केशवनगर, यशोपुरम, माणिक कॉलनी या आणि प्रेस्टन कॉलनी आणि पवनानगर या भागातून मी इच्छुक आहे आणि गेले अनेक वर्ष अनेक वर्ष म्हणण्यापेक्षा जवळजवळ पंचेचाळीस वर्ष या भागात मी माझं वास्तव्य राहायला राहिलेलो आहे आणि मला या ठिकाणी निवडणूक लढवण्याचा लढवल्याचा अनुभव पाठीशी आहे. बऱ्याच नगरसेवकांना विजयी करण्याचं, पक्षाच्या वतीने दिलेल्या उमेदवाराचं काम करण्याचा अनुभव आहे. मला इथली मतदारांची स्थिती आणि मतदारांच्या संख्येचं गणित हे निश्चितपणाने माहिती असल्यामुळे या वर्षीची निवडणूक मी स्वतः लढण्याचा तयारीत आहे.
आम्हाला जसं माझ्या कानावर आलं, गेले पस्तीस वर्षाहून अधिक काळ तुम्ही भाजपचे एकनिष्ठ आहात. भाजप जेव्हा इथं भाजपचे मुळं गाळं पाळं रुळले नव्हते तेव्हापासून तुम्ही भाजपचे अगदी जे मुठभर कार्यकर्ते होते त्या मुठभर कार्यकर्त्यातले प्रमुख कार्यकर्ते म्हणून तुम्हाला पिंपरी चिंचवड ओळखतं. इतके वर्ष संघटनेशी एकनिष्ठ राहूनही संघटनेने त्या मानाने तुमच्या पदरात काय दिलं असं आमच्या तरी नजरेत नाही. तुम्हाला याबद्दल खंत वाटते का?
हे खरं आहे. संघटनेकडे मी मागितलं, संघटनेकडे मागितलं आणि संघटनेने त्या पद्धतीचा निर्णय केला नाही. पण ज्या वेळेला काही स्वीकृत नगरसेवकपद असेल, पी सी एम टीचं असेल, त्यावेळेला देण्यासाठी त्यांनी बरेच आटोकाट प्रयत्न केले. त्यावेळचे नेते गोपीनाथराव मुंडे, प्रमोद महाजन, कैलासवासी शरदभाऊ कुलकर्णी यांच्या काळात काही निर्णय झाले होते, परंतु स्थानिक राजकारणाच्या दिशा बदलल्या आणि त्यामुळे अनेक वेळेला नामुष्की पदरात आली. पण तरी मी संघटनेचं काम करत असताना मी या गोष्टीचा फार बाऊ न करता संघटनेच्या कामाला झोकून दिलं. पार्टी पिंपरी चिंचवडमध्ये प्रस्थापितांच्या विरोधात लढण्यातच आमचं आयुष्य गेलं आणि दोन हजार चौदाला या ठिकाणी प्रस्थापित जसे भाजपमध्ये या ठिकाणी आले चौदाला मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झाल्यानंतर, त्यामध्ये लक्ष्मणराव जगताप असतील, महेशदादा लांडगे असतील, अनेक मंडळी त्यांच्या प्रवा प्रवाहातील ती सगळी मंडळी या भाजपमध्ये आली आणि त्यामुळे या ठिकाणी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचे स्वप्न होतं की स्थानिकांना बरोबर घेतल्याशिवाय ही महापालिका आपण जिंकू शकत नाही, हे गोपीनाथराव मुंडेंचं स्वप्न या पक्षामध्ये होतं आणि त्या पद्धतीने अंकुश लांडगे कैलासवासी यांचं देहावसान झाल्यानंतर या पक्षाला थोडीशी गती कमी मिळाली, परंतु कैलासवासी लक्ष्मणरावांच्या येण्याने आणि महेशदादाचं साथ मिळण्याने या पक्षाला या शहरामध्ये चांगली ऊर्जित अवस्था आली आणि त्यामुळे पक्षाचं बळ वाढलं. पण हे वाढत असताना भारतीय जनता पार्टीमध्ये काही कार्यकर्त्यांना न्याय अन्यायाच्या भूमिकेला सामोरं जावं लागलं आणि म्हणून मोजक्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला. त्यामध्ये नामदेव ढाके असतील, एकनाथ पवार असतील, विलास मळेकरी असतील, अशा कार्यकर्त्यांना न्याय मिळाला. परंतु चिंचवडमध्ये खरं तर प्राबल्यवान असलेलं भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व वर्षानुवर्षे भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असलेलं चिंचवड गावातलं स्थिती लक्षात घेता या ठिकाणी असलेला आमच्या समाजाचं मतदान, विशेषतः ब्राह्मण समाजाचं मतदान या ठिकाणी विजयाला प्रेरित करणार आहे आणि त्यामुळे इथं असलेलं मतदान आम्हाला नेहमीच एक विजयाची बळकटी देतं. हा एकोणीसशे शहाऐंशी सालापासूनचा महापालिकेच्या इतिहासात या ठिकाणी भाजपचा उमेदवार कुणालाही दिले तर उमेदवारी जिंकून येतं, कारण एक गठ्ठा मिळणारी मतं ही भारतीय जनता पार्टीला ब्राह्मण समाजाचीच मिळू शकतात हा सगळ्यांचा ठाम विश्वास असल्यामुळे प्रत्येक वेळेला काहीतरी कारण सांगून उमेदवारी नाकारल्याचं झालं आणि म्हणून या ठिकाणी ब्राह्मण समाजाच्या उमेदवारीला यंदा मोठ्या प्रमाणावर मागणी होत आहे. आणि म्हणून माझ्याबरोबर पूजा सराफ महिला याच्यामधून आणि माझ्याबरोबर रवींद्र बाळकृष्ण देशपांडे अशी दोन कार्यकर्ते या ठिकाणी तीव्र इच्छुकतेने आम्ही या ठिकाणी मागतो आहोत. परंतु पक्षाने जो महेश कुलकर्णींवर गेले पंचेचाळीस वर्ष अन्यायाचं हे झालं आहे त्याचं या ठिकाणी परिमार्जन करावं आणि उमेदवारीसाठी या ठिकाणी बळकट द्यावी ही माझी ठाम मागणी आहे.
माझा तोच थेट प्रश्न आहे की गेले पस्तीस वर्षाहून जर तुम्हाला तेच म्हणणं आहे आम्हाला की जरी समजा नगरसेवकाला निवडून दे प देणं प पब्लिकच्या हातात आहे, पण प तिकिटासाठी पा जेव्हा तुमची एखादी सत्ता आली त्यानंतर तुमचा स्वीकृतसाठी वगैरे सुद्धा का विचार केला गेला नाही? हा एक प्रकारे तुमच्यावर इतक्या तुमच्या पक्षनिष्ठेचा, इतक्या वर्षाच्या पक्षनिष्ठेचा अपमान नाही वाटत का तुम्हाला? याचं शल्य तर नक्कीच असायला पाहिजे.
हा असं आहे, संघटनेमध्ये मागणारे अनेक असतात, राजकारणाच्या दिशा बदलतात आणि जो काही वरिष्ठ निर्णय घेतात तो साधक बाधक करून विचार करतात, पण तो नंतर लक्षात येतं की बाबा या कार्यकर्त्याच्या संदर्भातली भूमिका आपली चुकली किंवा इथली दिशा चुकली, हे त्यांना वेळ गेल्यावर लक्षात येतं. पण यावेळेला खात्री आहे, कारण कुठल्याही परिस्थितीत आत्ताचं वातावरण लक्षात घेता की गेले काही दिवसापासून असलेलं या ठिकाणचं साडेबावीस तेवीस हजाराचं मतदान हे विचारात घेऊन आता क कसोशीने वेळ प्र प्रयत्न करण्याची आलेली असल्यामुळे किंवा आता थांबायचं नाही याच भूमिकेतून खरं तर विषय भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते नक्की घेतील हा मला विश्वास आहे.
माझा आणखीन एक थेट प्रश्न आहे, थोडा स्पष्ट आहे प्रश्न. pimpri चिंचवड महापालिकेची निवडणूक आहे, इथे आत्तापर्यंत तुम्ही जसं म्हटले तसं गाववाल्यांचं राज्य आहे. ह्या इलेक्शनमध्ये पैशाचा धूर होणार. जनरली जोशी कुलकर्णी म्हणलं की फार श्रीमंत नाही असं लोकांचं डायरेक्ट म्हणणं आहे आणि त्यात काय असत्य आहे असंही मला वाटत नाही. मग अशा वेळेस तुम्ही आर्थिक दृष्ट्या तुम्हाला जर एखादा सक्षम जर पक्षाने उमेदवार पाहिला तर मग तो तुमच्यावर पुन्हा अन्यायाचाच विषय येतो की नाही, मग त्यावेळेस तुम्ही काय कराल?
नाही, गेल्या काही वर्षातलं निवडणुकीचं वातावरण आर्थिकदृष्ट्या बदलत चाललं आहे हे खरं आहे, परंतु आत्ताच्या विधानसभा निवडणुका पाहिल्या तर अनेक ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ज्यावेळेला या पक्षाने उमेदवारी दिली त्यावेळेला ते निवडून आले, परंतु pimpri चिंचवडच्या प्रघातात एक बाऊ निर्माण केला गेला की या ठिकाणी आम्हीच प्रस्थापित आहोत.
शेवटचा प्रश्न, थेट प्रश्न.
आत्तापर्यंत महेश कुलकर्णीच्या बाबतीत जसं झालं, खुदा न खास्ता यावेळेसही त्यांनी ठरलं ऐनवेळेस नको ती बाजी कुणाची तरी बाजी मारून गेली, कुणाचं लक आहे, शेवटी ह्या गोष्टी आपल्या हातात नसतात. महेश कुलकर्णींना दोन शब्द समजुतीचे सांगितले की तो जुन जुना निष्ठावान कार्यकर्ता आहे, शांत राहतो. असंच जर तिकिटाच्या बाबतीत तुमच्या बाबतीत जर घडलंच तर यावेळेस तुमची भूमिका काय असणार?
एक नक्की आहे, पक्ष माझ्या भूमिकेचा नक्कीच विचार करेल आणि माझी पक्षालाही विनंती आहे की आता साधारण आजपर्यंतच्या कालखंडाचा विचार करता आणि इथली आत्ता चिंचवड प्रभागातली स्थिती लक्षात घेता आमदार शंकर भाऊ जगताप, शहराध्यक्ष कृष्ण शत्रुघ्न बापू काटे आणि प्रदेशाध्यक्ष रवी रवींद्र चव्हाण आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मी सांगू इच्छितो की या शहरात ज्या काही जागा आम्ही लढवतो आहे त्या शहराच्या जागामध्ये चिंचवडचा प्रभाग क्रमांक अठरामधील ही जागा आमच्या घटकाला मिळाली पाहिजे. हा निश्चितपणाचा ठाम निर्णय आहे. हा एक प्रकारे आता थांबायचं नाही याच भूमिकेतून आग्रहाने मागणी करणार.
तर मंडळी, हे होते भाजपचे पिंपरी चिंचवडमधले सगळ्यात ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्यांनी आत्तापर्यंत आपलं संपूर्ण हयात भाजपच्या निष्ठेसाठी खर्च केले असं म्हटलं त्यात काही वावगं होणार नाही. आता या त्यांच्या सेवा भाजपची पूर्ण सत्ता असताना, कें केंद्रात राज्यात सत्ता असताना महापालिकेत ह्या वर्षी भाजपची सत्ता होती. तो ह्या इतक्या ज्येष्ठ कार्यकर्त्याचा मान यावेळेस तरी राखला जाईल का, हा प्रश्न आता सगळ्यांनाच पडला आहे आणि त्याचं काय उत्तर मिळतं हे आगामी काळात आपल्याला लवकरच स्पष्ट होत राहील. तोपर्यंत आपण भेटत राहू प्रत्येक वार्डात पुन्हा एकदा नवीन उमेदवारासोबत नवीन समस्यासह. तुमचा पी सी एम सीचा बंड्या. धन्यवाद.